गेल्या वेळेस जेव्हा अमेरिकेत आले होते तेव्हा मुलीसाठी फ्लॅट बघणं चालू होतं, तर आम्ही पुष्कळ फ्लॅट बघायचो आणि बंगलाच म्हणजे होता तिथे, ते मोठी घर, single house, single family house बघायचं होतं. त्याला अशा 6 बेडरूम्स आणि मोठं चिचिकार 13,000 स्क्वेअर फुटाचा प्लॉट, मागे सगळी फुलझाडं, फळझाडं, ॲपल, चिक्कू, त्याच्यानंतर द्राक्ष, द्राक्षाच्या वेली. तर सगळ्यांना खूप आवडला होता. पण काही केल्या काही बोलणी फिसकटत होती, जमत नव्हतं. तर मग मी म्हटलं आपल्याला मॅडमनी शिकवलेलं आहे दृश्यीकरण, व्हिज्युअलायझेशन कसं करायचं. तर लगेच म्हणजे हृदयध्यान तर मी करत होतेच, तर व्हिज्युअलायझेशनला सुरुवात केली की ते घर मी डोळ्यासमोर आणायची, त्यांचं किचन डोळ्यासमोर आणायची. हां, तिथेच मी आता उभी आहे, तिथेच मी चहा केलेला आहे, आम्ही सगळे तिथेच डायनिंग टेबल हे करून आम्ही सगळे जेवायला बसलेलो आहोत, तिथल्या बिलियर्ड टेबल वर जाऊन आम्ही बिलियर्ड खेळत आहोत, मी बागेत जाऊन द्राक्ष तोडत आहे किंवा बागेत जे सोफा ठेवलेले आहे त्याच्यावर बसून मी आरामात वर्तमानपत्र, सतत हे व्हिज्युअलायझेशन उठता बसता मी करत होते आणि त्याचा उत्तम परिणाम झाला. म्हणजे तो बंगला शेवटी आम्हाला मिळाला. तर मी मुलीला पण म्हटलं, अगं हृदयध्यान आणि व्हिज्युअलायझेशन ह्याचाच हा परिणाम आहे.
हम्म.
तर आता ती मुलगी पण मला सांगते, आई आई मला हे हवं आहे हं, किंवा माझ्या मुलींसाठी तू आता हृदयध्यान करू दे. आणि मी करते हृदयध्यान आणि पुष्कळदा त्याचा फायदा झालेला आहे. साधी साधी गोष्ट म्हणजे एक छोटं उदाहरण देते आता, हृदयध्यानाचं उदाहरण देते की आम्हाला पेन्शन मिळवण्यासाठी नोव्हेंबरमध्ये सगळ्यांना सही करायची असते, माहिती आहे आपल्या बुक जिथे पेन्शन आपलं आहे त्या बँकेत जाऊन सही करायला लागते. तर माझी बँक तर डोंबिवलीला होती आणि आता मी पुण्याला शिफ्ट झाली. पण आता एक नवीन त्यांनी सुरू केलं होतं की ऑनलाईन तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन किंवा कुठे जाऊन ऑनलाईन जाऊन तुम्ही तुमचं जिवंतपणाचा दाखला देऊ शकता. म्हणून मी आमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये गेले. तिथे काही झालं नाही पुष्कळ प्रयत्न करूनसुद्धा, कारण म्हातारपणी जरा बोटांचे ठसे बदलतात का काय असं तो म्हणाला, म्हणून तो बोटांचा ठसा काही जमेना. मग तो म्हणाला तुम्ही तिकडे पुणा स्टेशनजवळ मोठं GPO office आहे तिथे जा, ते जर बोटाच्या ठशाने झालं नाही तर तुमचं डोळ्याच्या ह्याच्या बाहुलीवरून घेतील आणि होऊन जाईल, तुम्हाला जायला नको डोंबिवलीपर्यंत. मग मी रिक्षा केली आणि अगदी ते तिथे पोहोचेपर्यंत माझं हृदयध्यान चालू होतं. माझं लाईफ सर्टिफिकेटचं काम झालेलं आहे, माझा दाखला तयार आहे, माझं झालेलं आहे, असं मी शेवटपर्यंत म्हणत होते. आणि तिथे गेले, 3-4 माणसं होती लाईन, म्हणजे 3-4 माणसंच होती, लाईन म्हणता येणार नाही त्याला.
आणि शेवटच्या माझा जेव्हा नंबर आला तेव्हाही मी म्हणत होते, माझं झालेलं आहे काम. आणि काय सांगावं, पहिल्याच फटक्यात माझा अंगठ्याचा ठसा जुळला आणि काम झालं. तर ही छोटी गोष्ट आपल्याला तुम्हाला वाटेल, पण असे खूप वेगवेगळे अनुभव मला स्वतःला आलेले आहेत. आणि आता मी सांगितलं मगाशी तुम्हाला की ध्यान करताना तुम्ही पहाटे किंवा सूर्यास्ताच्या वेळेस किंवा ब्राह्ममुहूर्तावर करायचं, पण हे हृदय ध्यान आहे ना, ते हृदय ध्यान तुम्ही केव्हाही कुठेही आणि कितीही वेळा करू शकता. दुसरं एक मला सांगायचं आहे की जे सिद्धता पावलेले सिद्धी किंवा जे योगी असतात ना, त्यांना वरील नियम लागू नाहीत. ते कुठेही बसून केव्हाही कोणत्याही प्रहरी कशाही अवस्थेमध्ये ध्यान करू शकतात, कारण त्यांना त्याचा अनुभव असतो आणि ते वरच्या पातळीवर पोचलेले असतात. त्यामुळे त्यांच्या बाबतीत मात्र हे नियम लागू होत नाहीत. आपण तर सुरुवात करतोय म्हणून आपल्याला मात्र लक्षात ठेवलं पाहिजे हे सगळं आणि त्याप्रमाणे ध्यान करायला तुम्ही जरूर सुरुवात करा. इच्छित वस्तू मिळवा. व्हिज्युअलायझेशनमध्ये तुम्ही फार मोठी म्हणजे असं फ्लॅट पाहिजे, नोकरी पाहिजे, प्रमोशन पाहिजे, अशा गोष्टी सगळ्या तुम्ही व्हिज्युअलायझेशन करून करा. आणि छोटं छोटं जे काय असेल त्याच्यासाठी तुम्ही हृदय ध्यान करू शकता. कळलं?
छान.
Thank you.
धन्यवाद मॅडम, तुमचे अनुभव छान आहेत. याही वयात तुम्ही करता हे महत्वाचं. काल परवा दोन.